एक नंबर.
थांबा, सोडा, चालतंय.
पकडा ग्रीप.
संदीप सर पहिल्यांदा एक्सप्लोर करत आहेत खालचा भाग.
आता इथे उतरायचं, इथे पण कोणतरी पाहिजे.
सर उतरवू का तुम्हाला?
हा सर,
हा
या उतरवतो तुम्हाला पण.
सर तुम्ही या, तुम्ही आरामात चढू शकता.
सर,
तिथून खाली त्यांना उतरवतो मी.
नाही नाही, तुम्ही आमचे रासकर सर
आज काळ्या तलावातल्या गुहा बघूनच राहायचं.
काळ्या तलावातले गुहेचा पूर्णपणे शोध लावूनच सोडणार आहेत. सर हळूच हळूहळू सर.
सोडत नाही.
मी येऊ काय तिथे सर सोडायला?
सर सावधान सावधान. अच्छा कडक आहे सर, विषयच नाही.
कडे काय हो, रानात पाणी पाजलेली माणसं आहे आपण, त्यामुळे कळतंय लगेच चिखल बघितलं. सर काय गुहा आहे सर.
घ्या मोबाईल घ्या.
चालू आहे.
संदीप सर या.
हा नाही तर भुयारी मार्ग आहे.
हा भुयारी मार्ग आपण तलावाच्या खालीच्या बाजूस आहे एकदम पूर्णपणे.
अजून गाळ काढण्याचं काम चालू आहे.
गाळ काढण्याचं काम चालू आहे. सर काय जम मारताय कसं, पाटकुळीवर येत आहे माझ्या.
मग तुम्हाला परत मला इथं वरती द्यायला लागेल.
हा इकडून जाता येते.
आहे
आता नितीन पाटील सर आमचे, उतरा की
उतरू काय?
हो सर, इथून तर आत जाता येते.
आज जाऊया ना सर.
माझा फोन कुणाकडे आहे? तुमच्याकडे आहे माझा फोन?
हा
हां ते आले नितीन सर, काय ऐकत नाही. मारा उडी सर,
काय नाही, सुरक्षितता आहे या हिशोबानं, म्हणजे त्याची चाहूल घेऊनच आपण उतरत आहे. म्हणजे कोणताही स्टंट करण्याचा आमचा कोणताही इरादा नाही.
माझे पाऊल दिसते
सरांनी इथंच आता जंप मारली वरून, एक 5-6 फुटाची जंप आहे.
टाका.
म्हणजे आम्ही काय एवढे पण फिट नाहोत, पण आमच्या फिटनेसचा अंदाज घेऊनच आम्ही वाटचाल करत आहोत.
चष्मा पडायचा
संदीप सर गुहेमध्ये सरांनी मुवमेंट चालू केलेली आहे, तर बघू शकता.
तशीच आहे ना.
नाही ह्याच्यात कसं आहे सर की ह्या गुहेत इथून एंट्री झाल्यानंतर पुढे जाऊन खाली उतरायचं आहे.
हां हां हां, खाली उतरायचं आहे का?
हां, आणि त्यात पाणी आहे, चिखल आहे सगळं. ह्या गुहेत खाली उतरायचं आहे.
आहे ना, म्हणजे पुढे दिसत नाही काय?
नाही हे घेऊन जा.
चला बघूया.
काय सर?
अच्छा, बघू शकतो आपण ही गुहा जी आहे इथून खाली उतरण्याचा मार्ग आहे. म्हणजे खाली पूर्णपणे गाळ साचलेला आहे, तुम्ही बघू शकता. ही जी गुहा आहे ही पाण्यामधली गुहा आहे. म्हणजे एवढे खुशकीचे मार्ग पाणी असताना सुद्धा जर बाहेर पडायचं असेल तर अशा गोष्टींसाठी पूर्णपणे त्यावेळची दूरदृष्टी, त्या वास्तू उभारताना, तलाव उभारताना, तर आज तर पहिल्यांदाच आमच्यासमोर ही दृष्टी म्हणजे ही गोष्ट येत आहे की तलावातून सुद्धा बाहेर पडण्याचे खुशकीचे मार्ग होते. म्हणून मी मगाशीच म्हणालो, हा तलावाचा बॉटमचा भाग दिसतोय तुम्हाला. आपण साधारणतः वरून 35 ते 40 फूट खाली आहे सध्या. तर महाराजांची प्रगल्भता आणि दूरदृष्टी फक्त 1 ते 2% आपल्यासमोर इथं आपण बघितलेली आहे आजपर्यंत. तर बाकीचा शोध घेणं अजून चालू आहे काम. आणि आज आम्ही प्रत्यक्ष साक्षीदार आहोत या काळा तलावाच्या बॉटमला उत्खनन गाळ काढलेला आहे आणि त्यात उतरलेलो आहोत आम्ही.
सर, संदीप सरांना इथनंच घेतो, तिथला व्हिडिओ काढा.
चालेल चालेल.
टीम वर्क.
येस.
त्यांना ते वर ढकला फक्त इथनं.
आज
आणि त्या काळात नाही या सर, सरळ चालत.
ट्रिप सफल आजची.
पॉज कसा करताय?
थोडं फिटनेस दाखवायला गेला तसं.
सर, त्यांना वर ढकला सर, त्याशिवाय ते इथनं व्हिडिओ घ्या तुम्ही सर, इथनं वर चालू आहे.
एक टप्पा पार झालेला आहे वरती जायचा. हा सर, तिथं थोडं सावरू ना.
नाही नाही, घेतो मी. हात द्या फक्त इथं. तो द्या तो ग्रे.
बरोबर आहे.
60 किलो.
60 किलोचं पोतं पाक वरपर्यंत गेलेला आहे. आता या 70 किलोच्या पोत्याच्या पुढे मोठा प्रश्न उभा आहे. आता या चिखलातून जायचं.
सर, कडक जागा आहे बघा तिथं.
हो हो हो.
कडक आहे.
तरी आत्ता अतिशय स्वच्छ असं पाणी बघू शकताय. या तलावामध्ये एकदम लोअर लेवलला उपलब्ध आहे. गाळ उपसाचं काम चालू आहे. एवढा प्रचंड गाळ उपसलेला आहे या क्रेनच्या सहाय्यानं. आणि आज अहो आश्चर्यम आणि आमचं भाग्य की खुशकीचे मार्ग या काळ्या तलावातील
पाणी नसल्यामुळे हे सर्व शक्य झाले.
हा सर्व शक्य झालेलं आहे.
पाणी नसल्यामुळे सर्व शक्य.
महाराजांना पुन्हा एकदा
महाराजांना त्यांच्या इंजिनिअरिंगसाठी त्यावेळच्या.
विनम्र दूरदृष्टीसाठी कोटी, महाराजांच्या दूरदृष्टीसाठी कोटी कोटी सलाम. पुन्हा एकदा आमचं मन अक्षरशः आत्ता भारावून आलेलं आहे की आपला राजा होता तो कसा होता, अजून आपल्याला त्या गोष्टी बऱ्याच माहीत नाही आहेत. तर अशा बऱ्याच मिस्ट्रीज आहेत रायगडावरती. एक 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 त्याचं पान उघडत जाईल. बघूया किती पानं आपल्याला बघायला मिळतेत भविष्यामध्ये. आणि शासनाकडून ही तशीच अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीनं शासनाचा प्रयत्नसुद्धा चालू आहे खूप उत्तमरित्या, हे आपण बघू शकता. धन्यवाद.